वैराग्याचा त्रिवेणी संगम महाराष्ट्राचे जनक छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरुदेव मान्य संत मान्य जगमान्य जगद्गुरु असणारे साधकाचा मायबाप चिंतकाचा चिंतामणी अलंकापूर निवासी कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती मौलिक ज्ञानोबारायांना सुद्धा प्रिय असणारे ज्ञानेश्वरीय साधू श्रीमंत संत जगद्गुरु तुकोबाराय यांचा हा चार चरणाचा अभंग आपल्या सेवेकरता निवडलेला आहे. कीर्तन रूपी सेवेला सुरुवात करण्या अगोदर अल्पसा परिहार देणं गरजेचं आहे. तसं आपल्या पुण्य पावन श्री क्षेत्र जाधव वस्ती बरड या ठिकाणी कैलासवासी आबाजी नाना ठोंबरे यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्ताने वर्ष श्राद्धानिमित्ताने त्यांचे समस्त ठोंबरे परिवार, त्यांचे कुटुंबीय, त्यांचे सुपुत्र, त्यांचे पुतणे या सगळ्या परिवाराच्या वतीने या ठिकाणी या कीर्तनाचं आयोजन केलं गेलेलं आहे. या कार्यक्रमाचे आयोजक श्री पांडुरंग आबाजी ठोंबरे, श्री रघुनाथ आबाजी ठोंबरे, श्री भागोजी आबाजी ठोंबरे, त्यानंतर सौ नानीबाई नजू पिसाळ, सौ कलावती सतीश पिसाळ आणि सौ लीलाबाई राजाराम शिंदे या तिघ भावंडांनी आपल्या वडिलांच्या पुण्यस्मरणानिमित्ताने या कीर्तनाचं आयोजन केलं. बऱ्याच दिवसा अगोदर मला या ठिकाणी सेवा देण्यात आली होती. या कार्यक्रमाचे मार्गदर्शक आपल्या सगळ्यांचं श्रद्धास्थान श्री हरिभक्तीपरायण गुरुवर्य सुनीलजी महाराज यादव, संस्थापक अध्यक्ष ज्ञानांकुर वारकरी शिक्षण संस्था, श्री हरिभक्तीपरायण संकेतजी महाराज यादव युवा कीर्तनकार, श्री आकाशजी महाराज गरगडे युवा कीर्तनकार, गायनाचार्य, भजन सम्राट, संगीत अलंकार, इंडियन आयडल फेम अविनाशजी महाराज जाधव, श्री हरिभक्तीपरायण भजन सम्राट गानगंधर्व संतोष महाराज माने, मृदंगाचार्य ताल महर्षी श्री हरिभक्तीपरायण विशालजी महाराज दराडे, तबल्यावरती श्री हरिभक्तीपरायण प्रणवजी महाराज आवटे, सिंधवादक श्री हरिभक्तीपरायण Deepak Maharaj Pawar, shooting C M R YouTube channel C M K D M K कर्नाटकमध्ये आहे, सी एम के कीर्तन साथ ज्ञानांकुर वारकरी शिक्षण संस्था सगळे विद्यार्थी, साऊंड सिटी समाधान साऊंड फडतरी, माझ्याच नाव असे नावासारखं चाललं आता नाही का? या ज्ञानांकुर वारकरी शिक्षण संस्थेचे सगळे विद्यार्थी बाबांच्या तिचं वैशिष्ट्य असं आहे की सगळीकडे वारकरी शिक्षण संस्था आहे, पण काहीतरी मोबदला आहे. जी वारकरी शिक्षण संस्था अशी की ती मोफत आहे. विनेकरी, चोपदार, टाळकरी, भेरवादक, शिंगवादक आमच्या भागात नाही म्हणजे एवढ्या संख्येने या परिवारावरती प्रेम करणारे यांचे इष्टमित्र, गणगोत्र, सगळे सगळे आप्तेष्ट नातेवाईक, राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक क्षेत्रातील सगळे मान्यवर या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. या भागात मी बऱ्याच वेळा आलो. ज्ञानोबारायांसोबत चालला होतो तेव्हा सात आठ वर्ष बरोबरतून गेले. तर इकडे वाठूर स्टेशन, लोणंद, कोरेगाव, एकांबे, फलटण या भागात भरपूर चिंतन झाले. या भागात पहिल्यांदा मी इथे येतोय. बाबाजी आणि दोघंही युवा कीर्तनकार, बाकीचे ते महाराज मंडळी कीर्तनामध्ये उपस्थित आहेत. खरं तर मायबाप हो, गावातले कीर्तनकार गावातल्या कार्यक्रमाला थांबते नाही असा अनुभव आहे.
पण ही सगळी मंडळी या कार्यक्रमासाठी थांबली म्हणजे या परिवारावरती यांचं असणार हे प्रेम आहे. जय गावी केला वास तेथे नसावे उदास या न्यायाने आमचे दादा आमच्या धुळे परिसरामध्ये आपल्या व्यवसायानिमित्त आमच्या खानदेशात आहेत. त्यांनी सांगितलं, महाराज दहा अकरा वर्षा अगोदर तुमचा कार्यक्रम झाला तो ओढण्यात आला, तो कार्यक्रम सुद्धा मी उपस्थित होतो. आणि खरं तर ही जन्मभूमी आहे, आमचा भाग कर्मभूमी आहे. हा कार्यक्रम ते धुळ्यातही करू शकत होते, चांगल्या प्रकारे करू शकत होते, पण या मातीचं मी काहीतरी देणं लागतो, या परिसराचं मी देणं लागतो. आणि बाबा या मातीमध्ये त्या ठिकाणी मायबाप जगले, त्यांनी आम्हाला घडवलं. ही बांधिलकी जपण्याकरता त्यांनी हा कार्यक्रम या ठिकाणी ठरवलेला आहे. बाबांनी ज्या संघर्षातून हे कुटुंब उभं केलं, जीवनामध्ये जे चढ उतार त्या ठिकाणी पाहिले, त्यांनी सांगितले महाराज एक वेळ अशी आली होती की सगळं संपलं होतं, शंभर मेंढरं गेले होते, खाली काही राहिलं नव्हतं. खरं तर धनगर समाज हा काटक समाज आहे, धनगर समाज हा कष्टकरी समाज आहे. धनगर समाज हा आपल्या मेंढरांना घेऊन सबंध महाराष्ट्रभर फिरणारा, रानावनात काबाड कष्ट करणारा, या न्यायाने जगणारा या ठिकाणी हा समाज आहे. पुण्यश्लोक अहिल्या मातेचा प्रेरणा घेऊन, भगवान खंडेरावाचा आशीर्वाद घेऊन, बाळूमामांचा त्या ठिकाणी नमस्कार करून ही मंडळी आपल्या दैनंदिन जीवनाला सुरुवात करत असते. एक वेळ अशी आली की सगळं संपलं होतं. मला आमच्या दादांनी सांगितलं, महाराज आमच्या सगळ्या समाजानं आम्हाला जे सहकार्य केलं आणि त्या सहकार्यातून आज आम्ही या ठिकाणी उभा आहोत. ही जी जाणीव आहे, ही समाजाबद्दल जी भावना आहे आणि केलेल्या उपकाराची जी काही जाणीव आहे बाब माणसाला, ती असणं फार महत्वाचे आहे. आज बाबा नसले तरी त्या संघर्षातून हे कुटुंब उभं आहे, तिघं भावंड आहेत, त्यांच्या भगिनी आहेत, प्रत्येक जण आपापल्या व्यवसायामध्ये त्या ठिकाणी मग्न आहेत. आणि हे सगळं असताना भगवत नामचिंतन आज ज्ञानदान, नामदान, अन्नदान या तिघी गोष्टी या कुटुंबाकडून होत आहेत. बाबांच्या प्रथम वर्षश्राद्धानिमित्ताने या ठिकाणी आपण आयोजित केलं जात आहे. हरिभक्तीपरायण गुरुवर्य सुनीलजी महाराज उपस्थित माझ्या कीर्तन राहिले याचा अर्थ मी लय मोठा विद्वान कीर्तनकार आहे असं समजू नका. हे त्यांचं मोठेपण आहे की ते कीर्तनात येऊन बसलेले आहेत. मोठा त्याला म्हणतात जो लहान्याला लहान असल्याची जाणीव होऊ देत नाही. याच्याकरता खूप मोठं काळीज लागतं माझ्या. आमचे अविनाश महाराज जाधव जाधव इंडियन आयडल फेम आहे. अख्ख्या महाराष्ट्रानं नाही, अख्ख्या जगानं त्यांना त्या चॅनलवरती बघितलेलं आहे. ही ज्ञानोबा तुकोबांचे उपकार आहे आणि मी या संप्रदायाचा पायिक आहे की महाराजांची नम्रता आहे. झालं.
अभंग तुकोबारायांचा आहे. जीवन जगल्यानंतर खाली काय उरायला पाहिजे याचा संपूर्ण त्या ठिकाणी हिशोब सांगणारा अभंग आहे. व्यक्ती गेल्यानंतर दोन प्रकारचे कर्म गरुड पुराण सांगतं. एक आहे प्रेत कर्म, दुसरा आहे पितृकर्म. जीव गेल्यापासून तेरा ते सोळा दिवसापर्यंत आपण जे कर्म घरात करतो त्याला म्हणतात प्रेत कर्म. आणि सोळा दिवसानंतर तर प्रथम वर्ष श्राद्धानिमित्तानं जे कर्म केलं जातं त्याला म्हणतात पितृकर्म. पिंडाचा जर श्राद्धाचा जर विचार केला तर पहिला पिंड जिथे जीव गेला तिथे ठेवायचा असतो. दुसरा पिंड प्रेत बाहेर काढलं की दरवाज्यात ठेवायचा असतो. तिसरा जिथे दरवाजामध्ये अंगणामध्ये आपण प्रेताची सेवा करतो तिथे तिसरा पिंड दिला जात असतो. तिथून प्रेत उचललं, विसाव्याच्या जागी जे काही आपण देतो त्याला अमान्य श्राद्ध म्हणतात. आणि सोळा दिवसापासून तर वर्षी श्राद्धाच्या दिवसापर्यंत म्हणजे जीवात्म्याचा खरा प्रवास सोळा दिवसानंतर सतराव्या दिवशी सुरू होतो. सोळाव्या दिवशी सोळावं श्राद्ध झालं की सतराव्या दिवशी त्या जीवाचा पुढचा प्रवास कर्मानुसार सुरू होतो. आणि वर्षी श्राद्धाच्या एक दिवस आधी चित्रगुप्ताच्या महालाच्या बाहेर त्या जीवात्म्याचा प्रवास असतो. आणि आजच्या दिवशी सकाळी साडेसहा सहा ते साडेबारा या दरम्यान साडेसहा तासाचा प्रवास करून पुण्यस्मरणाच्या वर्षी श्राद्धाच्या दिवशी धर्मराजासमोर त्या जीवात्म्याला उभं केलं जातं आणि इथून पुढच्या जन्माची प्रक्रिया सुरू होते. झालं. या जगात चार गोष्टी आहेत. या जगातले चार नियम आहेत. पहिला नियम, या जगात एकट्याला यावं लागतं. दुसरा नियम, एकट्यालाच परत जावं लागतं. तिसरा नियम, इथे कायमस्वरूपी राहता येत नाही. आणि चौथा नियम, जे कमवलं ते सोबत नेता येत नाही. ज्या देशात आपण जन्माला आलो या देशामध्ये आम्ही कर्मवाद सिद्धांत मानणारे लोक आहोत. ज्या राष्ट्रात आपण जन्माला आलो या राष्ट्राचा गौरवशाली इतिहास आहे. जगाच्या पाठीवर असा एकमेव देश आहे त्याला माता म्हणतात भारत. तुम्ही असं कधी ऐकलं का अमेरिका माता, जपान चुलता? अजिबात नाही. भारत भारतासारखा देश नाही, महाराष्ट्रासारखं राज्य नाही, पंढरपुरासारखं तीर्थ नाही, पांडुरंगासारखं दैवत नाही, ज्ञानोबारायांसारखे संत नाही, ज्ञानेश्वरीसारखा ग्रंथ नाही, वारकरी संप्रदायासारखा पंथ नाही, रामकृष्णासारखा मंत्र नाही, रामायणासारखे आचारसंहिता नाही, दशरथासारखा बाप नाही, कौशल्यसारखे माय नाही, रामासारखा मुलगा नाही, सीतेसारखे सून नाही, उर्मिलीसारखे जाऊ नाही, सत्कीर्ती मांडवीसारखे देराणे जेठाणे नाही, भरतासारखा भाऊ नाही, लक्ष्मणासारखा बंधू नाही, हनुमंतासारखा सेवक नाही, विभीषणासारखा मित्र नाही, रावणासारखा शत्रू नाही, कोल्ह्या इतका लबाड नाही, कावळ्या इतका धूर्त नाही, काजळा इतकं काळं नाही, लोण्या इतकं मऊ नाही, माणसाच्या शरीरासारखं दुसरं कोणाचं शरीर नाही. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनंतर पुन्हा राजा झाला नाही.
आपण जर उत्तराखंडमध्ये गेलात तर जागोजागी बोर्ड लिहिलेलं आहे, देवभूमी में आपका स्वागत है. मी तर असं म्हणेल, महाराष्ट्राच्या प्रत्येक गावात बोर्ड लागलं पाहिजे, संत भूमी में आपका स्वागत है. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. डिस्कवरी ऑफ इंडिया ग्रंथात वर्णन येतं, जगात जेवढे संत झाले तेवढे एकट्या महाराष्ट्रात संत झाले. ही संत त्या ठिकाणी भूमी आहे आणि या भूमीने आम्हाला काहीतरी त्या ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे. संतांनी आम्हाला मार्ग दाखवलेला आहे. नाही बाबा.
पवित्र ते कुळ पावन तो देश, पवित्र ते कुळ पावन तो देश.
वा.